अशा स्थितीमध्ये आर एस एस जे आहे ह्या भारतीय समाज व्यवस्थेला सगळ्यात लागलेला विघातक शाप आहे. तो शाप अशासाठी की तो तुमच्या मानसिकतेवर हल्ला करतो, तुमची मानसिकता गोंधळून सोडतो, तुमच्या धर्मप्रेरणा विस्कळीत करून टाकतो आणि शेवटी तुम्हाला त्यांना जे हवं ते करायला भाग पाडतो. म्हणून संघापासून सावध राहा हे तर वैदिकांनी सांगितले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून कोकणचे गांधी म्हणून पटवर्धन नावाचे एक गृहस्थ ओळखले जात होते. त्यांनी त्यांची पुस्तकं लिहिली संघाच्या विरुद्धच आणि संघापासून दूर राहणं हे सगळ्यांच्या भल्याचं आहे असं त्यांनीच लिहिलंय. म्हणजे वैदिकांनी सुद्धा, म्हणजे जे काही त्या वैदिकतेच्या जाळ्याबाहेर पडले होते त्यांनी सुद्धा संघाचे चाळे ओळखले, त्यांचे ठोकताळे ओळखले, त्यांचं प्लॅनिंग ओळखलं, त्यांची योजना ओळखली आणि ऐकली कोणी? कोणीच नाही. कारण ते लोक वैदिकांना विरोध करणाऱ्या वैदिकांना सुद्धा या लोकांनी रसातळात गाडून टाकलं.